कांदिवली पूर्व येथील बाणडोंगरी या ठिकाणी एस आर एमधून परिशिष्ट दोनचं सर्वेक्षण स्थानिकांचा विरोध असताना देखील दादागिरी करत सुरू असून योगसिद्धी डेव्हलपर्सचे मालक सिद्धेश कदम हे खोटे नाटे व जबरदस्ती करून लावलेल्या सर्वेक्षणाविरोधात आज बाणडोंगरी परिसरातील श्री जय अंबे जीवदानी माता एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. जबरदस्तीने लावण्यात आलेल्या सर्वेला तसेच योगसिद्धी डेव्हलपर्सचे सिद्धेश कदम यांच्या दडपशाहीचा कांदिवली पूर्व बाणडोंगरी येथील नागरिकांनी तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. आज अठरा जून रोजी तेथील रहिवाशांनी तीव्र शब्दात निषेध करत आंदोलन देखील केलंय. सिद्धेश ramdas kadam हे झोपडपट्टी रहिवाशांना अपशब्द वापरून बोलले की कोण विकास करतो ते मी बघतो, तुम्हाला सर्व झोपडपट्टी रहिवाशांना रोडवरती आणतो, या शब्दाचा श्री जय अंबे जीवदानी माता एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करण्यात आलेला आहे. तसेच येथील सर्वेक्षणाला रहिवाशांना सत्तर टक्के लोकांचा विरोध असूनही एस आर एमधील अधिकारी कोणाच्या मर्जीनुसार सर्वे करत आहेत याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे येथील रहिवासींनी एकजुटीने या सर्वेक्षणाला विरोध करत घराचा सर्वे करण्यासाठी येणाऱ्यांना माहिती द्यायची नाही, कोणतेही कागदपत्र द्यायचे नाहीत, घरावरती नंबर टाकून देऊ नये असं देखील परिपत्रक काढलेलं आहे. शिवसेनेचे सचिव आणि मुख्यमंत्री eknath shinde यांचे निकटवर्तीय सिद्धेश ramdas kadam यांच्यावरील मुंबईतील कांदिवली पूर्वेतील बाणडोंगरी भागातील स्थानिक लोक संतप्त झालेले आहेत. हातात निषेधार्थ पोस्टर घेऊन सिद्धेश कदम नाही पाहिजे अशा घोषणा आज दिल्या गेल्या. हे सर्व रहिवासी Bandongri Ekta housing society phase दोनमध्ये सदस्य आहेत. एस आर ए योजनेअंतर्गत त्यांच्या झोपडपट्टीच्या पुनर्विकासाचं काम सिद्धेश ramdas kadam यांची योगसिद्धी डेव्हलपर्स कंपनी करणार आहे. विकासाला विरोध नाही, पण सिद्धेश कदम आणि त्यांची कंपनी त्यांना विकासक म्हणून नको आहेत असं बोललं जात आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार सिद्धेश आणि योगेश ramdas kadam यांच्या योगसिद्धी डेव्हलपर्स या कंपनीने बाणडोंगरी इथे शेजारील असलेल्या एकता गृहनिर्माण संस्था फेज एकच्या भूखंडांवरती पुनर्विकासाचं काम केलं होतं. त्यात अनेक अनियमितता असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यासोबतच योगसिद्धी डेव्हलपरने झोपडपट्टीवासियांसाठी बांधलेल्या इमारतीत अनेक त्रुटी देखील आहेत. इमारतीचं बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. बांधकाम अत्यंत निकृष्ट असून इमारतीत राहणाऱ्या लोकांना पाण्याच्या लिकेजचा त्रास होत आहे. तसेच पाणी व मलनिस्सारणाची योग्य सोय करण्यात आलेली नाही. इमारतीतील लोकांना पिण्याच्या पाण्याची नेहमीच चिंता असते आणि गटार दर आठवड्याला सांडपाण्याने तुंबते. एवढेच नाही तर फेज एकची संपूर्ण इमारत ही बेकायदा आहे. ही इमारत हायवे बफर झोनमध्ये असल्याने फेज एक इमारतीबाबत न्यायालयात जनहित याचिका देखील दाखल करण्यात आलेली आहे. लोकांना विनाकारण न्यायालयाच्या फेऱ्या माराव्या लागत आहेत. अशा स्थितीत सिद्धेश कदम आणि त्यांची कंपनी योगसिद्धीश्वर विश्वास कसा ठेवायचा असा सवाल या सर्व स्थानिकांपुढे उपस्थित आहे.
आमची अवस्था सिद्धेश फेज वनमधील लोकांसारखी होईल अशी भीती लोकांनी आता उपस्थित केलेली आहे. झोपडपट्टीवासियांची संमती नसतानाही बेकायदेशीरपणे सर्वेक्षण करण्यात आल्याचा आरोपही सध्या लोकांनी केला आहे. हे सर्व एस आर ए अधिकाऱ्यांच्या संगनमताने जबरदस्ती केली जात असल्याचं सध्या बोललं जात आहे. जे लोक सिद्धेश कदम आणि त्यांची कंपनी योगसिद्धी डेव्हलपर्सचा विरोध करत आहेत त्यांच्यावरती कारवाई केली जात असून त्यांच्याकडून बळाचा वापर देखील केला जात आहे.
नंदन दिनेश पटेल. आम्हाला विकासात नको सिद्धेश कदम. त्यांनी जे बिल्डिंग बांधले आहे ते इनलिगली आहे आणि त्याच्यामध्ये जे बांधकाम केलं आहे ते सुद्धा सर्व पडत आहे. कुठे लिकेज आहे, पाणीच्या संडासची टाकीचं लिकेज आहे आणि असा विकासात आम्ही इथे आणला तर आमचं काय होणार? आम्ही सर्व इकडे भांडे कुंडे कामं करणारी माणसं, यांनी कधी येऊन पॅम्पलेट लावायची, कधी मीटिंग घ्यायची, काही न सांगताना हे सर्वे करायला इथे आलाय. तुम्ही सर्वे करताना पहिला कळवतात की बाई आमच्या एवढ्या एवढ्या तारखेला सर्वे आहे, तुम्ही हजर राहा. न कळवताना ना मीटिंग घेतली ना तुम्हाला काय कुठे देणार, काही बोलणं झाला नाही. आणि हे सिद्धेश कदमनी कामच नाही केलं. विकासात नको हा विकास. त्यांनी दोन बिल्डिंग बांधल्या ते इनलिगली आहे. मेट्रोच्या बाजूला एवढ्या जवळ बिल्डिंग नसतात आणि ह्याचं ते प्रोसेस चालू आहे, त्याचे केस पण चालू आहे. मग हे केस चालूच असताना पण ही इथे कसं आमच्याकडे आम्हाला हा विकासात नको.
ह्याची तक्रार आहे
त्यांनी काम व्यवस्थित केलंच नाही आणि ह्याची आम्हाला ही तक्रार आहे.
आणि ह्याची आम्हाला ही तक्रार आहे.
आणि धमकी देतो आणि आम्हाला धमकी देतो की अडीचशे टॅलेंट नाही झाले ना त्याच्यावर मी कुणाला पास करून देणार नाही. एवढी त्यांची जबरदस्ती. हे आमच्या साधारण माणसांना धमकवतो.
त्यांनी विकासकांनी ही भाषा वापरली, आम्ही तुम्हाला सर्वांना रस्त्यावरती आणू. आमचं म्हणणं एवढंच आहे, जमीन मालकांची जमीन आहे, आम्ही त्यांचे झोपडीधारक आहे, तुम्ही त्याच्यावरती विकास करताय, तुम्ही त्याचा मोबदला घेणार आहात, मग आम्हाला रस्त्यावरती कसे काय तुम्ही आणणार?
आमच्या घरीच आमचं सर्वस्व आहे.
कारण की आमच्या जीवावरती तुम्ही विकास करणार आहात, त्याचा मोबदला तुम्हाला भेटणार आहे. मग तुम्ही आम्हाला रस्त्यावरती आणून आज आम्ही तुमच्या विरोधात रस्त्यावरती उतरलेलो आहोत. जे काय ते बसा संगोमताने चर्चा करू आपण.
जाती दुश्मनी नाही आहे.
आतापर्यंत त्यांनी एक तरी मीटिंग घेतली का? हे कमिटीचे मंडळ लोक जे आहेत स्वतःची मनमानी, ते सीधे आपले अध्यक्ष चिल्ले साहेब हे स्वतःच म्हणले की बाबा विकासक आमचं ऐकतच नाही. जर जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांचं ऐकत नाही तर आमचं कुठे ऐकणार ती मंडळी? आमचं एवढंच म्हणणं आहे, आमचं ऐका, आमच्या काय समस्या आहेत, आमच्या काय मागणी आहेत. दोन हजार सतरा पंधरा सात दोन हजार सतराला इकडचं अलॉटमेंट दिलं, ह्याची तक्रार आहे त्या लोकांची. तेवीस तारखेला त्यांनी तक्रार दिलेली आहे. अनेक लोकांना अलॉटमेंट लेटर दिले नाही. तिकडची परिस्थिती बघा, ती परिस्थिती जी आहे ती इथे होऊ नये यासाठी आमचा विरोध आहे, आमचा वैयक्तिक विरोध नाही आहे त्यांना. ओके.
विरोध ह्यासाठी आहे की आमचा आधीच जी सर्वे आम्हाला ज्या बिल्डरने केलेलं आहे, आमचे सिद्धेश कदम साहेब, त्यांनी जे केलेलं आहे तेच इलिगल आहे. त्यांची पी एल फाईल झालेली आहे. त्याशिवाय आम्ही आता कसा विश्वास ठेवू त्यांच्यावर? त्यामुळे आम्ही विरोध करत आहे की आम्हाला हे विकासकच नको, आम्हाला नवीन विकासक द्या. गव्हर्नमेंटची आम्हाला रिक्वेस्ट आहे की आम्हाला विकासक नवीन द्या की आमचं उद्धार होवे, आमचे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू.
नाही, आम्हाला नाही कळवलं
नाही, नोटीस अशी नाही आलेली, फक्त एक पॅम्पलेट लावून जागोजागी कुठे कुठे ठेवलेले होते.
आणि त्याचा आम्हाला विरोध आहे.
ते ते आम्ही असं कुणाला न उडता उडता आलेली, पण असं कुणालाच माहिती नाही आहे आणि ते पण न कळताच लावलेली आहे.
आमचे मी सरोज राजेश यादव आहे. आ- आमचा विरोध आहे की आम्हाला हा विकासक नको आहे. का आमची सहा तारीखला हेअरिंग होती, सहा तारीखला आमची कोर्टामध्ये तारीख होती, तेव्हा आम्ही मालका लोक गेलेले. तेव्हा मालका लोकांना ना बनवता आमचे घरातले टेनंट लोकांनी तिथे गेले आणि त्यांच्याबरोबर मग ताबडतोब आम्हाला त्या लोकांनी चोवीस तारीखची तारीख दिली. चोवीस तारीखची आम्हाला ह्या लोकांनी तारीख दिली. मग सात तारीखला को तिथे कलेक्टरच्या ऑफिसमध्ये आमची होती आणि सात तारीखला ह्या लोकांना कसा बायोमेट्रिकचा पेपर दिला आणि ह्या लोकांनी सात तारीखला घेऊन आले बायोमेट्रिकचा पेपर आणि अकरा तारीखला चार वाजता ह्या लोकांनी लावला, तेव्हा आम्हाला माहिती पडतो. आणि आम्ही लोक बहुतेक लोक बाहेर राहतात, मग एवढ्या दिवसामध्ये आणि प्लस ही लोक कधीही यांची कमिटी सर्वे करतात ना, तेव्हा बोलतात का सरकारी सर्वे.
की तुम्ही चौदा वर्षापासून आम्हाला सगळ्या ज्या- ज्यांना दिलेलं आहे ना त्यांना सर्वांना कसंही करून त्यांना घर मिळालं आहे आणि आता आम्हाला माहिती पडते इलिगल आहे, तर असा विकासकला कसा आम्ही करणार? असा विकास आम्हाला, आम्ही त्यांचा विरोध करतोय. असा विकासक आम्हाला नको.